रामकृष्ण हरी माऊली. माझ्या चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत आहे. आज मी पांडुरंगाची ओवी सादर करणार आहे. असेच नवनवीन भजन, गवळणी, भक्तिगीत ऐकण्याकरिता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. सकाळी उठून ग रांगोळी घालीते दाट. सकाळी उठून ग रांगोळी घालीते दाट. माझ्या दारा वाटे राजा विठ्ठलाची वाट. माझ्या गदारा वाटे राजा विठ्ठलाची वाट. पहाटे पहाटे गर्दी कशाची गदारी. माझ्या गदारातून जाते माऊलीची वारी. पहाटे पहाटे गर्दी कशाची गदारी. माझ्या गदारातून जाते माऊलीची वारी. सकाळी सकाळी ग कशाचा गाजावाजा. सकाळी सकाळी ग कशाचा गाजावाजा. आषाढी एकादशी फराळाला येतो पंढरीचा राजा. आषाढी एकादशी फराळाला येतो पंढरीचा राजा. पाठच्या पाऱ्यामध्ये कोकिळ कुहू कुहू करीते. पाठच्या पाऱ्यामध्ये कोकिळ कुहू कुहू करते. आळंदीची वारी माझ्या दारातून जाते. आळंदीची वारी माझ्या दारातून जाते. सकाळच्या पाऱ्या गली वाजे धडा धडा. सकाळच्या पाऱ्या गली वाजे ग धडा धडा. तुकारामाची जाते पालखी वारकरी गातो ग काकडा. तुकारामाची जाते पालखी वारकरी गातो ग काकडा. सकाळच्या पाऱ्या पाणी घालीते तुळशीला. सकाळच्या पाऱ्या पाणी घालीते तुळशीला. लव लव मंजुळा ग वाहते ग विठ्ठलाला. लवलव त्या मंजुळा ग वाहते विठ्ठलाला. सातवी माझी ओवी सात जन्माची पुण्याई. सातवी माझी ओवी सात जन्माची पुण्याई. विठ्ठल रुक्मिणी बाप आणि आई. विठ्ठल रुक्मिणी बाप आणि आई. अठ्ठावीस युगे उभा देवा तू विठेवरी. अठ्ठावीस युगे उभा देवा तू विठेवरी. सदैव तुझी कृपा दृष्टी राहू दे भक्तावरी. सदैव तुझी कृपा दृष्टी राहू दे भक्तावरी. ओव्या गाता गाता आनंद वाटे जीवा. ओव्या गाता गाता आनंद वाटे जीवा. तुझा भाव ओठी तुझे नाम माझ्या कंठी. तुझा भाव ओठी तुझे नाम माझ्या कंठी असू दे रे देवा. धन्यवाद.